आईची माया साहित्य मंच कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेच्या परीक्षक मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे, समूह संस्थापिका आम्रपाली धेंडे मॅडम, समूह प्रमुख तेजस्विनी ढमाळ मॅडम, समूह प्रमुख नम्रता नारकर मॅडम, समूह प्रमुख प्रफुल्ल धाकडे सर, समूह प्रमुख शोभा बाबर मॅडम.
नमस्कार. संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेसाठी मी सौ जान्हवी प्रदीप सावंत, सांगोला, जिल्हा सोलापूर येथून कविता सादर करीत आहे. तर तेजस्विनी मॅडमबद्दल दोन शब्द. म्हणतात ना की मूर्ती लहान पण कीर्ती महान, तसंच काहीसं आहे या तेजस्विनी मॅडमचे. खूपच लहान वयात ती या कीर्ती उच्च शिखरावर स्थानापन्न झाली आहे. त्यांना जीवेत शरदः शतम. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे उच्च विद्याविभूषित सुप्रज्ञा तेजस्विनी. साधी राहणी उच्च विचारसरणी, साधी राहणी उच्च विचारसरणी, कर्तृत्वाने तुझ्या साऱ्यांच्या मनी उमटविलास ग ठसा. जपुनी तेजस्विनी तू सूरसंगीताचा वारसा. जणू घेतलाय तू ध्यास शिक्षणाचा अन विज्ञानाचा वसा. स्त्री सुंदरता तू जपलीस मनी, आत्मनिर्भर तू आत्मविश्वासाने ज्ञानी. अशी तू सर्व गुणसंपन्न तेजस्विनी, अशी तू सर्व गुणसंपन्न गुणी तेजस्विनी. शारदेचा वरदहस्त तुझ्या शिरावर, शारदेचा वरदहस्त तुझ्या शिरावर, बासुरीचे सूर अन हार्मोनियमची लय तुझ्या कराग्रावर. घेऊनी लेखनी हसतमुख या जीवनी, घेऊनी लेखनी हाती हसतमुख या जीवनी, कुशाग्र बुद्धिमत्ता प्रतिभा संपन्न मधुर तुझी ग वाणी. हृदयी ठेवूनी तुझीच मूर्ती, हृदयी ठेवूनी तुझीच मूर्ती, निर्मळ सोज्वळ सालस तेजस्विनी, वाढो तुझी या जगी ग बहुत कीर्ती, वाढो तुझी या जगी ग बहुत कीर्ती. तू हिरकणी ग 52 कशी सोनं, तू हिरकणी ग 52 कशी सोनं, माता पित्यांच्या सौभाग्याचं ग तू लेणं. त्रिवार वंदन तुझला सखी, त्रिवार वंदन तुझला सखी, नतमस्तक व्हावे मनोमनी. स्त्री शक्तिपीठ तू, तूच खाण सद्गुणांची, तूच ग मानिनी. तेजाहून तेजस्वी अशी तू ग तेजस्विनी, तेजाहून तेजस्वी अशी तू ग तेजस्विनी. नमस्कार, धन्यवाद. तेजस्विनी मॅडमला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.